चला मित्रांनो, आपण भागाकार करू. आता बघा, इथे किती फोर आहे, इथे फाईव्ह आहे. चारच्या पाड्यात पाच येतो का? तर चारच्या पाड्यात पाच येत नाही. चार एक चार, चार दोन्ही आठ, फोर टू चा एट येतो, म्हणजे एट मोठा आहे. तर आपल्याला फाईव्ह तर येत नाही. फोर वन जा फोर, चार एक चार, किती नंबर येतो? वन नंबरला. फोर वन जा फोर वन जा फोर, चार एक चार, छोटी संख्या येते त्यापेक्षा. मग आता बघा, फाईव्ह मायनस फोर, पाचातून चार गेले किती उरला? एकच. पाचातून चार गेल्यावर एक उरतो. हे पाच आहे, त्याच्यातून चार गेले एक उरला, बरोबर. आता बाजूला कोणती संख्या आहे? सिक्स आहे, म्हणजे सहा बाजूला घ्यायचे. किती आले? सिक्स्टीन, सोळा आले. आता चारच्या पाढ्यात सिक्स्टीन येतो का? येतो. फोर फोर जा सिक्स्टीन, चार चोक सोळा, फोर नंबरला येतो, चार नंबरला येतो, चार चोक सोळा, बरोबर. मग आता लाईन मारली, सातून सहा गेले, सिक्स मायनस सिक्स झिरो, एक मधून एक गेला, वन मायनस वन झिरो. आता बाजूला कोणती संख्या आहे? सात आहे, मग इथे सात घ्यायचे. आता बघा, फोरच्या टेबलमध्ये सेवन येतो का? चारच्या टेबल पाड्यात सात येतो का? नाही. चार एका चार, चार दोन आठ, आठ मोठे, आपल्याला सात पाहिजे, सात येत नाही. मग सात पेक्षा लहान संख्या चार एक चार, फोर वन जा फोर येते, फोर वन जा फोर, बरोबर. मग आता लाईन मारली, सेवन मायनस फोर, सातातून चार गेले किती उरले? थ्री, फाईव्ह सिक्स सेवन, म्हणजे चारच्या पुढे मोजले थ्री उरले. आता संख्या बाजूला गेला आहे का काही? नाही. मग इथे काय द्यायचा? पॉईंट, दशांश चिन्ह. आणि जेव्हा इथे दशांश चिन्ह देऊ आपण तेव्हा इथे काय लावायचा? झिरो. मग चारच्या बार तीस येतो का? नाही. चार सात अठ्ठावीस येतो सात नंबरला. फोर सेवन जा ट्वेंटी एट, याच्या जवळची संख्या फोर सेवन जा, मग इथे सेवन, फोर सेवन जा ट्वेंटी एट. आता इथे ट्वेंटी एट करू. आता आपण डायरेक्ट करू बा, ते किती? Thirty, thirty minus twenty eight, तीस मधून अठ्ठावीस गेले किती उरतात? दोन उरतात. हे शेवटी दोन लिहायचे, सिम्पल आहे. काय शून्यातून आठ जात नाही, इथून एक घेतात दहा, एक दहातून आठ गेले दोन उरले, इथे एक घेतल्यामुळे इथे दोन उरले, दोन दोन गेले शून्य. तसं करण्यापेक्षा मी डायरेक्ट का तीसामधून अठ्ठावीस गेले दोन उरले, थर्टी मायनस ट्वेंटी एट किती उरले? टू. मग आता टूच्या पुढे काय लावायचा? झिरो. काय लावायचा? झिरो. आता इथे जागा नाही ना, तर मी इथे करून दाखवता. आता किती? ट्वेंटी ना, हे बघा, आता ही लाईन वरची मारून घेते, इथे ट्वेंटी लिहिले मी. आता हे ट्वेंटी येतं का बघायचे फोरच्या टेबलमध्ये, फोरच्या ट्वेंटी येतो, फोर फाय जा ट्वेंटी, चारा पंचे वीस, किती नंबर? पाच नंबर, मग चारा पंचे वीस, मग इथे वीस लिहू. तुम्ही ही वीस नाही, इथे ट्वेंटी लिहा, खाली झिरो झिरो करून मग असं करा. झिरो मधून झिरो गेला झिरो, टू मधून टू गेला झिरो, म्हणजे आता रिमेनिंग किती उरले? बाकी शून्य उरले. आणि उत्तर किती आलं? One forty one point seventy five, म्हणजे एकशे एक्केचाळीस दशांश शून्य म्हणजे पॉईंट पंच्याहत्तर, बरोबर. हे तुमचं उत्तर आलं. बघा, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.